गुरु गोविंद सिंग तंत्रनिकेतन येथे सोमवार दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी ॲक्ट अटल प्रायोजित विद्युत विभागाच्या वतीनं आयोजित Emerging Trends in Renewable Energy and Smart Grid Technology या विषयावर आधारित 6 दिवसीय कार्यशाळेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. प्रथमतः उपस्थित मान्यवरांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून प्रार्थना करण्यात आली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित महाराष्ट्र तंत्रशिक्षण मंडळाचे सचिव श्री उमेश नागदिवे यांनी तंत्रशिक्षणाला उद्योगचलित उपक्रमांशी जोडण्याची गरज यावेळी आपल्या भाषणामध्ये मांडली.
तो फ्रीडम आल्याच्या नंतर ज्या नवीन नवीन गोष्टी, आता कुलकर्णी सरांनी सांगितलं की बा रिन्युएबल एनर्जीची तुम्ही लॅब करा किंवा त्यानंतर ड्रोनच्या बद्दल आम्ही बोलत असताना सरांनी सांगितलं, we are considering that की MSBT कडनं we are considering to provide lab based on K scheme. Obviously आमचे रिस्ट्रिक्शन आहे, के स्कीम मध्ये नवीन नवीन जे आले त्या हिशोबाने आम्ही लॅब द्यायचा विचार ही कमिटी आम्ही तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही प्राधान्य गव्हर्नमेंटला देतो, बट we will try की जे best of the best private colleges आहेत तिथपर्यंत आम्ही जायला पाहिजे म्हणून we will work out on the model of spoke and hub. So we will create a hub over here, and then we can have other spokes in different institutions around this Nashik, जे तुम्हाला स्पोक म्हणून काम करतील आणि हब आणि स्पोक मॉडेलमध्ये आपण ते काम करू. पण आता हे इतकं करण्यापेक्षा 1800 विद्यार्थी आहेत आणि तुम्ही रेव्हेन्यू जनरेशन स्वतःच करू शकता. There is sky is the limit. म्हणजे आता फक्त तुम्ही कन्व्हेन्शनल डिप्लोमावर अवलंबून न राहता you should have a short term diploma, you should have a concept of finishing school, you should have a concept of, म्हणजे अशा प्रकारचे तुम्ही करायला पाहिजे की इंडस्ट्री टायअप वगैरे करून, मी सरांना म्हटलं, जर इंडस्ट्रीच्या बरोबर टायअप करून जर त्यांच्या लोकांना, एक समजा आम्ही विद्यार्थ्यांना तेव्हा प्लेस करताना there is a gap, always there is a gap, की काय झालं, unfortunately in India the institutions are 50 years behind industries. आणि अमेरिकेमध्ये काय करतात की जे इन्स्टिट्यूशन्स आहेत ते इंडस्ट्रीच्या 50 वर्ष समोर आहेत.
वैज्ञानिक डॉक्टर ओमप्रकाश कुलकर्णी यांनी ऊर्जेच्या भविष्याला आकार देण्यासाठी संशोधन, मार्गदर्शन आणि नवीन उपक्रमाला चालना देण्याची गरज आहे अशी भूमिका मांडली.
Committed dedicated for the development of Bharat Mata and Bharat को विश्व गुरु बनाना है. So who will do it? We have to do it. It is our responsibility. It is not somebody else will come and do it. It is our responsibility and it is the next generation. Because APJ used to interact with the Generation. You recollect his 2006 25th January speech. It may be available on the net. You listen it. He said India is the richest country in the world. With a pause he said, not by virtue of materialistic things, but by virtue of young generation. According to the statistics of 2006, more than 54 crores of the population of India was below the age of 25. And in the same year, Japan was declared as country of senior citizens. So this is the thing. And this young generation, he always used to say, they are the strong pillars of my independent India, strong India, self-reliance India. So this is our responsibility.
या सोहळ्यास उपस्थित गुरु गोविंद सिंग फाउंडेशनचे माननीय अध्यक्ष सरदार बलबीर सिंग छाबरा, उपाध्यक्ष सरदार हरजीत सिंग आनंद, सन्माननीय सदस्य अमिता कौर सलुजा, सरदार कुलवंत सिंग बग्गा, सरदार जसवंदीर सिंग कीर यांनी अशा प्रकारे आयोजित कार्यशाळेचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी सहभागींना प्रोत्साहित केले आणि कार्यशाळेसाठी शुभेच्छा दिल्या. तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्राध्यापक श्रीहरी उपासनी यांनी आपल्या भाषणात या कार्यशाळेचा मुख्य दृष्टिकोन आणि उद्दिष्टे मांडली, तर वेगाने विकसित होणाऱ्या ऊर्जा क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांना तयार करण्याचे महत्त्व अधोरेखित केले.
I first of all welcome all of you on behalf of Guru Gobind Singh Polytechnic Nashik for the inaugural function of this 6 days FDP on renewable energy sources and smart grid technologies. I know our core competencies. We are excellent in hospitality. Our technical capabilities are good. We are innovative mindset, but this is all because of the legends who are sitting and guiding always in front of you people. So I request every one of you to give a big round of applause for the energetic people. Once again, I welcome all of you for these 6 days FDP. Dear friends, we live in an era where energy is not just a commodity, but the lifeline of economic growth, technological progress and social well-being.
सदर कार्यशाळेमध्ये शैक्षणिक संशोधन, उद्योग क्षेत्रातील तज्ज्ञ, सौर PV प्रणाली, smart grid, battery storage, electric वाहन चार्जिंग, IoT आधारित ऊर्जा व्यवस्थापन आणि ऊर्जेच्या शाश्वत पद्धती या विषयांवर सहभागींना मार्गदर्शन करणार आहेत. टाईम कॅप्सूल 2050 या अनोख्या उपक्रमाची घोषणा देखील या सोहळ्यात करण्यात आली, ज्यामध्ये सहभागींना तंत्रज्ञान आणि शाश्वततेसाठी आपल्या भविष्यकालीन कल्पना आणि दृष्टिकोन यांचा समावेश यामध्ये करावा यासाठी आवाहन केले गेले. या उद्घाटन सोहळ्याचे सूत्रसंचालन परिणीत कौर चौधरी यांनी AI अँकर इलेक्ट्रा यांच्यासह नाविन्यपूर्ण पद्धतीने केले. या कार्यक्रमाच्या शेवटी विद्युत विभागाच्या विभाग प्रमुख व या कार्यशाळेच्या समन्वयक प्राध्यापक सोनाली शास्त्री यांनी AICT Atal या प्रकारच्या कार्यशाळा आयोजित करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले.
तसेच उपस्थित प्रमुख पाहुणे, सन्माननीय पाहुणे, गुरु गोविंद सिंग फाउंडेशनचे माननीय सदस्य, प्राचार्य, कार्यशाळा आयोजित करण्यामागे परिश्रम घेत असलेले सर्व प्राध्यापक वृंद, तंत्रज्ञ यांचे आभार मानले. NCN न्यूजसाठी देविदास पाटील, नाशिक.